Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी खमंग आणि कुरकुरीत अशी बाकरवडी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी बाहेर मिळते अशीच ही बाकरवडी तयार होते आणि कमी साहित्यामध्ये घरात असलेल्या मोजक्या साहित्यापासूनच ही बाकरवडी तयार होते आणि साधी सोपी सरळ पद्धत मी सांगणार आहे. तर रेसिपी पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहून घेऊयात. तर इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमचा आपण जिरे घालून घेऊया, एक चमचा धने घालून घेऊया. चमच्याचं प्रमाण ठेवा मोजणीसाठी, म्हणजे तुमचं प्रमाण चुकणार नाही. एक चमचा भाजकी बडीशेप घालून घेऊया. आता हे आपण अगदी मंद आचेवरती हलकंसं भाजून घेऊया. मसाला जास्त हा भाजायचा नाही आहे, नाहीतर आपल्या बाकरवडीची चव बदलू शकते. अगदी हलकंसं कुरकुरीत येईल होईल असं करून घेऊया. दहा ते पंधरा सेकंद हे भाजून झालं की यामध्ये एक चमचा पांढरे तीळ घालून घेतलेले आहे. पांढरे तीळ देखील आपल्याला हलके असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघा दहा ते पंधरा सेकंद मी इथं पांढरे तीळ देखील भाजून घेतलेले आहेत. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर इथे मी तीन चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. सुक्या खोबऱ्याचा किस आहे हा. जर तुमच्याकडे रेडीमेड नसेल तर तुम्ही घरचं सुकं खोबरं किसून घेऊन त्याचं मिक्सरमध्ये बारीक करू शकता. तर हा खोबऱ्याचा किस देखील आपल्याला हलका भाजून घ्यायचा आहे. फास्ट गॅस करू नका, नाहीतर किस लवकर जळतो. तर आता हा किस एका भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे थोडीशा कोथिंबीरची पाने घेतलेली आहेत मी. देठं घ्यायची नाही आहेत, फक्त कोथिंबीरची पानं घ्यायची आहेत. ती देखील गॅसवरती आपल्याला छान परतून घ्यायची आहे कढईमध्ये. त्याच्यातलं मॉइश्चर जाईल इतपत आपल्याला हे परतायचं आहे, म्हणजे पानं आपल्याला छान कुरकुरीत करायची आहेत. तर बघा इथे हे देखील छान परतून झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे भाजून घेतलेलं आहे ते सर्व घालून घेऊया. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यामध्ये एक चमचा बेडगी मिरची पावडर आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळा मसाला घातला तरी देखील चालेल. आता खोबऱ्याचा किस घालून घेतलेला आहे आणि नायलॉनची शेव असते ती घातलेली आहे. जर तुमच्याकडे ही शेव नसेल तर तुम्ही आलू भुजियाची शेव घातली तरी देखील चालेल. एक लहान चमचा भरून साखर घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे आपण वाटून घेऊया.
तर बाकरवडीचं वरचं कोटिंग असतं त्याचं पीठ आपण मळून घेऊया. तर एक वाटी मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. आता एक चमचा ओवा हातावरती क्रश करून घालूया, म्हणजे ओव्याचा स्वाद पिठामध्ये छान उतरला जातो. चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि दीड चमचा पोह्या पोहे खायचा चमचा असतो तो दीड चमचा आपण तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि त्याचं मोहन आपण पिठामध्ये घालूया. तेल गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्यानेच पीठ मिक्स करून घ्या, म्हणजे हाताला भाजणार नाही. तर बघा, चमच्याने मिक्स करून झालं की आपण हाताने व्यवस्थित असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे एक मिनिटभर तरी मी व्यवस्थित असं हे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. प्रत्येक पिठाला तेलाचं मोहन लागलं पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही चोळून चोळून मिक्स करा. तर अशा पद्धतीने मूठ बंद केली की पिठाचा असा घट्ट गोळा झाला पाहिजे आणि लवकर फुटला पाहिजे. तर आपलं पीठ हे परफेक्ट झालेलं आहे. तर आता थोडं थोडं पाणी करून आपण पीठ मळून घेऊया. पाणी एकदम घालू नका, नाहीतर पीठ आपलं पातळ होऊ शकतं आणि वड्याचं बाकरवडीचं जे वरचं कोटिंग असतं ते मऊ पडू शकतं. तर थोडं थोडं करूनच पाणी घाला आणि पिठाचा घट्ट असा गोळा मळून घ्या. जरी आजूनपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इथे अशा पद्धतीने मी घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. जास्त पातळ देखील नाही आहे आणि जास्त राट देखील नाही आहे. तर आता जो मसाला आपण वाटून घेतला होता तो अशा पद्धतीने जरासा जाडसर वाटलेला आहे, एकदम फाईन देखील वाटला नाही, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. आता आपण बाकरवडीचं वरचं कोटिंगचं पीठ पिठाची पोळी लाटून घेऊया. तर पीठ खा पिठाचा गोळा खाली चिटकू शकतो म्हणून इथे थोडंसं पीठ घालून घेतलं आहे. तर आता अशा पद्धतीने चपाती आपण लाटून घेऊया. अगदी पातळ आपल्याला ही लाटायची आहे. जर जाड लाटलं की पीठ शिजत नाही आणि मग बाकरवडी मऊ पडते. पीठ राट असल्यामुळे थोडासा टाईम लागतो चपाती लाटायला. तर बघा, अशा पद्धतीने एकदम पातळ मी पोळी लाटून घेतलेली आहे. तर आता सुरीच्या साहाय्याने आपण दोन्ही साईडची कड कट करून घेऊया, म्हणजे चौकोनी करून घ्यायची आहे आपल्याला ही पोळी. जर तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल तर त्याने देखील तुम्ही हे करू शकता.
तर इथे बघा, अशा पद्धतीने अगदी चौकोनी अशी पोळी मी कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने चौकोनी कट केली की बाकरवडी आपली एकसारखी होते. आता यावरती आपण चिंचगुळाचं पाणी लावून घेऊया. अगदी थोडंसं पाणी लावायचं आहे. तर हे चिंचगुळाचं पाणी मी घरीच तयार केलेलं आहे. तुम्ही रेडीमेडसुद्धा वा यूज करू शकता. जास्त पोळी आपली भिजवायची नाही आहे, अगदी किंचित असं पाणी आपल्याला लावून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने देखील तुम्ही हे पाणी लावू शकता. कडेपर्यंत व्यवस्थित आपल्याला हे पाणी लावून घ्यायचं आहे. तर आता चिंचगुळाचं पाणी लावून झालं की यामध्ये मसाला लावून घेऊया. व्यवस्थित असा पसरून मसाला लावून घ्यायचा आहे आपल्याला. मध्ये मध्ये जागा ठेवू नका, नाहीतर मग बाकरवडी खायला चांगली लागत नाही. दाटसर असा मसाला मी व्यवस्थित असं लावून घेते. फक्त दोन्ही साईडच्या चारी साईडच्या कड आपण तशाच ठेवणार आहे. तर इथे सर्व मसाला मी घालून घेतलेला आहे. आता जी नायलॉनची शेव होती ती मी थोडीशी ठेवलेली होती, ती देखील यावरती घालून घेऊया. तर तितक्या मसाल्यामध्ये इथे तीन वळकुटे आपल्या होऊ शकतात. तर आता लाटण्याच्या साहाय्याने अगदी अलगद असं लाटणं आपण मसाल्यावरून फिरून घेऊया, म्हणजे मसाला आपला पोळीला छान चिटकला जातो आणि वळकुटी केली की मसाला निघत नाही. तर आता हलक्याच्या हाताने आपल्याला ही वळकुटी करून घ्यायची आहे. अगदी घट्ट दाबून करायची आहे. लूज वळकुटी केली की मसाला त्यातला पडू शकतो आणि तेलामध्ये तळताना बाकरवडी ओपन होऊ शकते आणि मसाला देखील तेलामध्ये सर्व निघून जाऊ शकतो. तर बघा, हलक्या हाताने हळूवारपणे मी इथे गोल गोल राऊंड याचा करत आहे. तर आता शेवटच्या भागाला आपण थोडंसं चिंचगुळाचं पाणी होतं ते लावून घेऊया, म्हणजे आपली भाकरवडीची कडेची लेअर व्यवस्थित अशी चिकटली जाईल. तुम्ही इथे पाणी देखील लावू शकता. आता रोल करून व्यवस्थित हे चिटकून घेऊया आणि अशा पद्धतीने पुन्हा हाताच्या साहाय्याने गोल गोल रोल करायचा आहे. आता ही बाकरवडी आपण दोन्ही साईडनी त्याच्या कडा कट करून घेऊया, कारण की साईडला मसाला लागला जात नाही, त्यामुळे दोन्ही साईड आपण अगोदर कट करून घ्यायचे आहे.
आता एक बोटाचं अंतर ठेवून आपण ही बाकरवडी कट करून घेऊया. जास्त देखील साईज ठेवू नका, नाहीतर मग बाकरवडी आतून कच्ची राहते आणि व्यवस्थित अशी तळली जात नाही. बरोबर एक बोटाचंच अंतर ठेवा. तर इथं मी सर्व बाकरवड्या अशा पद्धतीने कट करून घेणार आहे आणि खूपच छान अशा लेअर येतात बाकरवडीला. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे सर्व बाकरवड्या कट करून झालेल्या आहेत. आता अशा पद्धतीने ह्या प्रेस करून घेऊया, म्हणजे मसाला आपला निघला जात नाही आणि घट्ट असा मसाला बाकरवडीत बसला जातो. तर आता गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. तेल आपल्याला छान सुरुवातीला कडकडीत असं तापून घ्यायचं आहे. तेल कडकडीत तापलं की यामध्ये एक एक करून बाकरवडी सोडायची आहे. जर तुमची कढई लहान असेल तर तुम्ही दोन स्टेपमध्ये बाकरवडी सोडल्या तरी देखील चालेल, पण इथे मी सर्व बाकरवड्या एकाच टायमाला सोडणार आहे. तर आता मीडियम गॅस करून आपल्याला या बाकरवड्या छान फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस फास्ट करू नका, नाही तर आतमधून बाकरवड्या कच्च्या राहू शकतात. तर बघा इथे मी तीन ते चार मिनटं बाकरवड्या अगदी मीडियम गॅसवरती फ्राय करून घेतलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपल्या बाकरवडीला रंग आला पाहिजे, म्हणजे बाकरवडी खायला खूप छान लागते आणि कुरकुरीत देखील लागते. अजून देखील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक देखील करून घ्या. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.